मुरबाडमधील महावितरणाच्या भोंगळ कारभाराचा ऑन ड्युटी वायरमन बळी. ऑन ड्युटी कमलाकर भोईर यांचा रोड लाईट चालू करताना शॉक लागून मृत्यू. घटना CCTVमध्ये कैद. मुरबाड नगर पंचायतमध्ये कार्यरत असलेले 53 वर्षीय वायरमन कमलाकर भोईर हे नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या पोलवरील बंद पडलेली लाईट चालू करण्यासाठी चढले असताना बंद केलेलाचा वीज प्रवाह अचानक चालू झाल्याने वायरमन कमलाकर भोईर यांना लाईटीचा जोरदार शॉक लागला व ते पोलवरून खाली पडले आणि त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. खरं तर MSEBच्या भोंगळ कारभारामुळे एका वायरमनचा बळी गेला आहे. त्याला महावितरण जेवढी जबाबदार आहे तेवढीच जबाबदार मुरबाड नगरपंचायत सुद्धा आहे. पावसामध्ये काम करताना कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सुविधा देखील दिली जात नाही, त्यामुळे असे निष्पाप कर्मचाऱ्यांचे बळी जातात.